नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये शिरगाव तालुका मावळ जिल्हा पुणे गावच्या हद्दीमध्ये पवना नदीच्या कडेला गूळ मिश्रित कच्चे रसायनपासून गावठी हातभट्टीची दारू तयार करत आहेत अशी माहिती पोलीस कॉन्स्टेबल रामेश्वर जाधवर यांना मिळाल्याने सदर ठिकाणी पंचासमक्ष जाऊन पाहणी केली असता जमिनीच्या खड्ड्यामध्ये तसेच लोखंडी ड्रममध्ये एकूण वीस हजार लिटर गूळ मिश्रित कच्चे रसायन व पस्तीस लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू मिळून आली. सदरचे रसायन जागी नाश केले असून तयार दारू जप्त करून सविस्तर पंचनामा केलेला आहे. सदर ठिकाणी एकूण सतराशे पन्नास रुपये किमतीची तयार दारू असे एकूण चार लाख एकोणीस हजार सातशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलेला आहे. तरी सदर अनुषंगाने योग्य तो गुन्हा दाखल करून घेण्याची तजवीज त्या ठिकाणी चालू आहे. सदर कारवाई करता माननीय श्री देविदास घेवारे, सहाय्यक पोलीस आयुक्त देहूरोड विभाग, तेजस्विनी कदम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिरगाव, एन ए शेख, पोलीस उपनिरीक्षक शिरगाव तसेच शिरगाव पोलीस स्टेशनकडील अंमलदार या ठिकाणी उपस्थित होते.
पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयामध्ये कोणत्याही कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे चालणार नाही असे आदेश श्री विनयकुमार चौधरी पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांनी दिल्यानंतर आज रोजी शिरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना पोलीस शिपाई जाधवर यांना माहिती प्राप्त झाली की शिरगाव मौजे शिरगाव गावच्या हद्दीमध्ये पवना नदीच्या काठाला गाव गुळमिश्रित रसायनापासून गावठी हातभट्टीची दारू काढण्याचे काम चालू आहे. ते माहिती प्राप्त होताच त्या माहितीच्या अनुषंगाने सदर ठिकाणी गेलो असता सदर ठिकाणी जमिनीच्या खड्ड्यामध्ये तसेच लोखंडी ड्रममध्ये एकूण वीस हजार लिटर कच्चे गुळ मिश्रित रसायन गावठी हातभट्टी दारूसाठी असल्याचे मिळून आले. तसेच पस्तीस लिटर गावठी हातभट्टीची दारू मिळून आली. सदरची दारू पंचांसमक्ष जप्त करण्यात आली असून सदरची कारवाई ही माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्री विशाल गायकवाड सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. सदर कारवाईकरिता श्री देविदास घेवारे, सहाय्यक पोलीस आयुक्त देहूरोड विभाग, तसेच आम्ही स्वतः पोलीस उपनिरीक्षक नाईक शेख शिरगाव पोलीस स्टेशन तसेच पोलीस शिरगाव पोलीस स्टेशनकडील इतर अंमलदारही सदर कारवाईकरिता उपस्थित होते. सदर कारवाईमध्ये मर्जिना राजपूत या महिलेवरती कारवाई करण्यात आली असून गुन्हा दाखल करून पुढची कारवाई करण्याची तजवीज ठेवण्यात आलेली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.